आपण सर्व मला परिचित आहातच. येत्या दोन तारखेला नगर परिषदेच्या ज्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, याच्यामध्ये आपण नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती श्यामलताई झांबरे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे एकवीस प्रभागामध्ये म्हणजे एकवीस उमेदवार आपण अलग अलग प्रभागांमध्ये दिलेले आहेत. या उमेदवारांमध्ये आपण सर्वांकष उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामध्ये सर्व जातींचा आणि धर्माचा समावेश आपण केलेला आहे. आपण जर आमची एकवीस उमेदवारांची यादी जर बघितली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला असं आढळेल की आपण सर्वांना उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीनं नगराध्यक्षपदाचा उमेदवार देताना एक सामाजिक इतर सगळे गणितं, जो उमेदवार आपल्याला सगळ्यांना घेऊन चालेल, जो उमेदवार वरणगावच्या विकासासाठी कार्यक्षम आहे असा उमेदवार आपण दिलेला आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं आपण महिला वर्गाला जास्त स्थान दिलेलं आहे. आपण जर आमची लिस्ट बघितली त्याच्यामध्ये पुरुषांपेक्षा महिलांना आपण जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्यानंतर वरणगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. आतापर्यंत जेवढा विकास झालेला आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे आणि लोकांचा एक विश्वास या पार्टीवर आहे. आपण बघितलं असेल काल परवा पर्यंत जेवढे बिनविरोध झाले तेवढे सगळे भारतीय जनता पार्टीचे झाले. याचा अर्थ असा होतो की लोकांचा विश्वास या पार्टीवर आहे. आम्ही जो शब्द देतो तो पूर्ण करतो आणि येत्या कालखंडामध्ये जे काही कामे अपूर्ण राहिली आहेत, जसं की एक अंडरग्राऊंड गटारींचा जो विषय आहे वरणगावचा, तो विषय आपल्याला संपवावा लागेल, तो विषय आपल्याला पूर्ण करावा लागेल. कारण हा विषय आपल्या हेल्थशी रिलेटेड आहे, हा विषय आपल्या सर्व सामाजिक जीवनाशी रिलेटेड आहे. त्यामुळे या विषयावर आपण हात घालणार आहे. त्यानंतर ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. तिथं कोणीही पालक आज आपलं पाल्य टाकायला तयार नाही आहे. ही परिस्थिती असताना आपण या शाळा नगर परिषदेकडे वर्गीकरण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि या शाळामध्ये एक उत्कृष्ट प्रकारचं इंग्रजी माध्यमाचं इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आपण सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचं कारण असं आहे की आता शिक्षणाचा जो बाजार झाला आहे त्याच्यामध्ये आपण बघत असाल की प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगासुद्धा इंग्लिश मीडियममध्ये शिकला पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. तर अशा वेळे जर नगर परिषदेचं एखादं स्कूल या ठिकाणी असलं एक उच्च दर्जाचं, तर अत्यंत माफक दरामध्ये गरीबातला गरीब मनुष्यसुद्धा आपल्या पाल्याला त्या ठिकाणी शिक्षणासाठी टाकू शकतो आणि वरणगावचं शैक्षणिक स्तर त्याच्यानं उंचावलं जाईल असा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे आपण हे एक कार्य त्याच्यामध्ये घेणार आहोत. वीज, पाणी, रस्ते, गटारी ह्या सगळ्या गोष्टी मूलभूत गरजा आहे. या गोष्टी निरंतर चालणाऱ्या विकासामध्ये येतात आणि ह्या कंटिन्यू चालत असतात. पण काही विशेष कामं जे करायची आहेत त्याच्यामध्ये अनएम्प्लॉईड यूथ पण खूप जास्त प्रमाणात आहेत. नगर परिषदेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून काही योजना यांच्यासाठी आहेत का, त्या योजना आणण्याचा प्रयत्न करू, त्या योजना इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू आणि ज्याच्यातून एक स्वयंरोजगाराची संधीसुद्धा माता भगिनी आणि जे यूथ आहेत त्यांना उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला जाईल. आदरणीय गिरीश भाऊ आहेत, आदरणीय संजीव भाऊ आहेत, आदरणीय श्रीमती रक्षाताई आहेत, यांच्या मार्गदर्शनानं आपण जी वाटचाल या ठिकाणी सुरू केली आहे ती निश्चितपणानं मला विश्वास आहे की वरणगावची जनता ही आमच्या पाठीशी उभं राहील आणि आमच्या एकवीसचे एकवीस आणि आमचा नगरसेवकाचा उमेदवार आदरणीय श्यामलताई यांच्यासह प्रचंड बहुमतानं एक लँडस्लाईड विक्ट्री या वरणगावमध्ये आणू आणि जी आमच्या डोक्यातली कामं आहेत, जी रस्त्याचे कामं आहेत, गटारींचे कामं आहेत, जी कामं पेंडिंग आहेत ती कामं निरंतर चालणारी कामं आहेत, पण त्याचबरोबर अतिक्रमणचा पण एक खूप मोठा विषय वरणगावसाठी आहे आणि सर्व सामान्यांना सोबत घेऊन सर्वंकष तोडगा काढून या अतिक्रमणावर सुद्धा मात केली जाईल. कारण शरीरासाठी जसा श्वास महत्त्वाचा असतो तसा श शहरासाठी एक श्वास, मोकळा श्वास शहरानं घेतला म्हणजे ते शहर उन्नती करतं, हे एक विधान आहे आणि त्याप्रमाणे आपण यामध्ये कार्य करणार आहोत. याचबरोबर जे बुद्धिजीवी आहेत, डॉक्टर्स असतील, वकील असतील, शिक्षक असतील किंवा अदर व्यावसायिक जे प्राध्यापक असतील, या बुद्धिजीवींचा एक समन्वय आपण वरणगावच्या शहराच्या विकासासाठी आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे जे राजकीय व्यक्ती असतील ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, त्यांनासुद्धा आपण याच्यामध्ये सामील करू आणि एक एक चांगल्या प्रकारची बॉडी तयार करून वरणगावच्या विकासामध्ये कशी कशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ, ब्ल्यूप्रिंट आपली कशी असणार आहे आणि हे वरणगाव शहर महाराष्ट्राच्या पाठीवर खास आणि सुंदर असं शहर कसं बनेल याच्याकडे आपण खास विशेष लक्ष देणार आहे. सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या मागे पाठीशी उभं राहावं आणि त्यांना आपला मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणावं, ही सर्व माता भगिनींना मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.